जत नगरपालिकेत मलिद्यासाठी सत्ताधारी काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्या नगरसेवकात हाणामारी सुरू असल्याची टीका भाजप नगरसेवकांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी नगरसेवक उमेश सावंत, विरोधी पक्षनेते विजय ताड, दीप्ती सावंत, श्रीदेवी सगरे, प्रमोद हिरवे, जयश्री मोटे, जयश्री शिंदे, संतोष मोटे आदी नगरसेवक उपस्थित होते. यावेळी उमेश सावंत म्हणाले,
721 सर्वे नंबरमध्ये भाजी मंडई करावी यासाठी सत्ताधाऱ्यांनी ठराव आज घेतला आणि या सत्ताधाऱ्यांच्या ठरावामध्ये या सत्ताधाऱ्यांच्यामध्येच भांडणं झाली. भाजी मंडई तिथं व्हावी अशी विद्यमान सभापती, स्वच्छता सभापती टिमू येडके यांची मागणी होती, परंतु त्याला पट्टू गौंडींनी विरोध केल्यावर सभापतींनी स्वतःच्या हातातली फाईल त्यांच्या अंगावर फेकून मारली आणि हा ठराव घेण्यास भाग पडलं.
ॲक्च्युली 700.
जतच्या आंबेडकर नगरला लागून जी सर्कस भरली होती या ठिकाणी हा 721 नंबर, 721 नंबर प्लॉट आहे आणि याचं NA झालेलं आहे, याची NOC गेलेली आहे. वास्तविक तिथं भाजी मंडईची गरज नाही, तर यांच्यातल्याच काही आर्थिक देवाणघेवाणीमुळे हा ठराव घेण्याचा प्रयत्न केला आणि यांचीच भांडणं हातगाईपर्यंत आली आणि सत्ताधाऱ्यांचा कारभार या जत शहरास दिसावा म्हणून आम्ही प्रसारमाध्यमांना सांगितलं, तर प्रसारमाध्यमांना सुद्धा आत येण्यास मज्जाव केला. हा सत्ताधाऱ्यांची ही एक प्रकारची मुजोरी आणि दादागिरीच आहे.
त्याच्यात मुख्यमंत्र्याकडनं आम्ही पाठपुरावा करून 2 कोटी रुपये आणण्याचा प्रयत्न केला व ते PWDकडे वर्ग झाला. ह्या सत्ताधाऱ्यांना आम्ही NOC मागण्याचा प्रयत्न केला. ह्या सत्ताधाऱ्यांचं उत्तर आलं माजी नगराध्यक्ष पट्टू गौंडे यांचं की ती 2 कोटी रुपये आम्ही इथं शहरासाठी वापरू देणार नाही, आमच्या नगरपरिषदेचं व आमचं काम व्हायला पाहिजे, जनतेचं त्यांना काही घेणं देणं नव्हतं, मग त्याच्यामुळं आम्हाला NOC देण्यासाठी त्यांनी सभागृहात विरोध केला.